नमस्कार, आपल्या घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजची रेसिपी अतिशय झटपट आहे, सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम बघा, इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो भेंडी घेतलेली आहे. आता आपल्याला ही भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, त्यानंतर निथळून घ्यायची आहे. आता निथळून झालेली भेंडी आपल्याला एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे, अजिबात ओली ठेवायची नाही. भेंडी अगदी आपण कोरडी करून घेऊयात. तर बघा, इकडे संपूर्ण भेंडी मी स्वच्छ पुसून घेतलेली आहे, कोरडी करून घेतलेली आहे. आता आपल्याला भेंडी कट करून घ्यायची आहे, म्हणजे चिरून घ्यायची आहे. तर याचा टोकाचा आणि पुढचा जो भाग असतो तो काढून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अशी बारीक बारीक अशी भेंडी चिरून घ्यायची आहे. अगदी जवळजवळ अशी चिरायची म्हणजे भेंडी अगदी बारीक अशी शिजली जाते. त्याचबरोबर भेंडीची भाजी करण्यासाठी, सुकी भाजी करण्यासाठी जेव्हा भेंडी निवडता तेव्हा ती भेंडी कोवळी घ्यायची, त्यामुळे काय होतं पटकन शिजते देखील. तर पहा, इकडे आपली संपूर्ण भेंडी चिरून झालेली आहे. त्यानंतर इकडे मी लसूण घेतलेला आहे, तो देखील चिरून घेतला. लसूण या भाजीमध्ये जास्त प्रमाणामध्ये वापरायचा, त्यामुळे काय होतं आपली भाजी आणखीन स्वादिष्ट होते. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यावरती तेल टाकलं. तेल छान गरम झालं की यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की बारीक चिरून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा. मी ते लसूण चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील घालू शकता. लसूण आपण लालसर होईपर्यंत या तेलामध्ये तळून घेऊया. तर पहा, इकडे आपला जो लसूण आहे तो छान अगदी लालसर असा तळून झालेला आहे. आता यामध्ये जी बारीक चिरून घेतलेली भेंडी होती ती घालूयात आणि ही आता आपण यामध्ये परतवून घेऊया. तर ही भाजी टिफिनसाठी अतिशय झटपट होते. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट अशी ही भाजी बनवू शकता. त्याचबरोबर टेस्टी देखील बनवू शकता, जेणेकरून भेंडी न आवडणारे देखील दोन दोन चपाती खातील. तर बघा, आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं की भेंडी आहे ती पटकन शिजते, त्यामुळे अगोदरच मीठ घालायचं. आता ही भेंडी आपण शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ही भेंडी शिजवून घेऊ. अधूनमधून बघा असं परतवून घ्यायचं, म्हणजे भेंडी छान एकसारखी अशी शिजते. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला देखील समजेल की आपले व्हिडिओ कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर बघा, इकडे आपली जी भेंडी होती ती छान अशी शिजलेली आहे. बघा, भेंडी अशी बारीक झाली म्हणजे ती पूर्णपणे शिजलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे काळं तिखट, म्हणजेच आपला जो घरगुती मसाला असतो ना तो घालायचा, किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले यामध्ये वापरू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर यामध्ये घालूयात दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. आणि आता एखाद मिनिटभर आपण ही भेंडी परतवून घेऊया.
तर पहा, अगदी पाच मिनिटांमध्ये आपली झटपट अशी ही भेंडीची भाजी लसूणी भेंडी तयार झालेली आहे. अतिशय खायला टेस्टी आहे, त्याचबरोबर अगदी झटपटही होते. भेंडीला नाक मुरडणारे देखील नक्कीच या पद्धतीने भेंडी बनवली तर आवडीने खातील, दोन दोन चपात्या जास्त खातील. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आपल्या घरगुती भोजन या चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी.